नमस्कार मित्रांनो, डावीकडील या दोन शेळ्या सोबत उजवीकडचे 4 पिल्लं आहेत आणि 2 गाभण शेळ्या आणि एक बोकड, तोही पुढे दाखवला जाईल. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. टॉप क्वालिटी बीटलमध्ये आहेत, सर्व सर्व विक्रीसाठी आहेत. तर या दोन शेळ्या उंची 36, 36 प्लस, 8 दातावर आहेत आणि सोबत 1.5 महिन्याचे 2 बोकड आणि 2 पाटी. पत्ता आणि मोबाईल नंबर खाली दिलेला आहे, पाहू शकता आपण. टॉप क्वालिटी बीटलमध्ये या दोन शेळ्या आणि 4 पिल्लं. यानंतर समोर दिसत असलेल्या डावीकडील 2 शेळ्या आणि उजवीकडचा हा बोकड. डावीकडील शेळ्या 3 महिने खात्रीशीर गाभण आहेत दोन्ही. उंची 36, 37, 4 दात फ्रेश आणि बोकड जो आहे तो 7 महिन्याचा आहे. वजन 50 ते 55 किलोपर्यंत, उंची 36 प्लस. पूर्ण महाराष्ट्रात ट्रान्सपोर्ट सुविधा उपलब्ध आहे. नियमाटी लागू. Krishidhan agro goat farm, Kotoli, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर. मोबाईल नंबर आहे 8600234174. तर या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.